आता जी निवडणूक घेतलेली आहे या या सरकारने त्यामध्ये जवळ जवळ दीडशे मतदारसंघामध्ये यांनी गडबडी केलेली आहे यांचे मतदारसंघ किती आलेले आहेत पूर्ण सखोल माहिती काढल्यानंतर अजितदादा सुद्धा या मतदारसंघामध्ये वीस हजार मतांनी पराभूत होते जवळजवळ अजितदादानी त्यामध्ये एक लाख ऐंशी हजार जी मतं पडलेली आहेत त्यापैकी वन थर्ड म्हणजे तीनाशी एक दोनाशी असं प्रोपोर्शन तिथं सुद्धा लावलेलं होतं त्यामुळं योगेंद्र दादांची मतं ऐंशी हजार आदित्य सात अशी एक चाळीस आहेत आणि त्यांच्या मधली एकाशी मधली त्या ठिकाणी साठ वाजा होतात एक वीस वरती अजितदादा अजित दादाजी फक्त बारा आमदार या ठिकाणी या राज्यामध्ये निवडून आलेले आहेत त्यानंतर एकनाथ शिंदेचे फक्त अठरा आमदार निवडून आलेले आहेत बा आणि भारतीय जनता पार्टी सत्याहत्तर आमदार अशी मिळून सगळी मिळून संख्या त्यांची एकशे सात आहे आणि दोन तीन अपक्ष आहेत अशी एकशे दहा फक्त संख्या आणि असा असताना यामध्ये जो सखोलपणाने मी अभ्यास केलेला आहे प्रत्येक मतदारसंघाईज अभ्यास केलेला आहे प्रत्येकाला काय लावलंय त्या ठिकाणी जयकुमार गोऱ्याच्या बाबतीमध्ये सुद्धा एकाच पाच असं प्रपोर्शन त्या ठिकाणी लावले जातात जयकुमार गोऱ्याना मत आहेत एक लाख अठ्ठेचाळीस हजार आणि त्या ठिकाणी गार्ज्यांना मत आहेत एक लाख तीन हजार तर त्या ठिकाणी त्यांची सुद्धा तीस हजार आहे म्हणजे गार्गेंची त्यांनी चोरली त्यामुळे ती जर वजा केली त्यामधून ते तर गार्गे एक लाख हजारावरती असतात आणि जेपार जरी एक लाख पंचवीस हजारावरती असतात ते दहा हजार मताने तिथे सुद्धा तेरा हजार मतांनी हे झालेला आणि प्रत्येक मतदारसंघ वाईज मी काढले काही एकही मतदारसंघ मी त्यामध्ये तांत्रिक दृष्ट्या सगळ्या अंगाने त्याचा अभ्यास करतोय आता साहेबांची भेट झाली दिल्लीमध्ये राहुल गांधी पवार साहेब आणि आम्ही सगळे मिळून त्या ठिकाणी निवडणूक आयोगाची भेट घेणार आहोत त्यांना हे दाखवणार आहोत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हातात पडून आम्ही तुम्हाला विनंती करतो की व्ही मधली चिठ्ठी आमच्या हातामध्ये आली आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ती घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही त्या सरकारनं राजीनामा द्यायला पाहिजे तुम्ही देत नसाल तर त्या माशिरस मध्ये मी राजीनामा द्यायला तयार आहे त्या ठिकाणी पोटनिवडणूक ही घेतली पाहिजे आणि पोटनिवडणूक घेऊन आज तुमचं सरकार आहे तुम्हाला काल एक लाख आठ हजार मत आम्हाला बघायचं त्या तालुक्यामध्ये तुम्हाला वीस हजार मतं का सरकार असल्यानंतर एक एक चाळीस मतं होतात एक पन्नास होतील तर आम्हाला बघायचं तुम्हाला त्या तालुक्यामध्ये वीस हजार मतं आहेत आणि त्यासाठी मी माझा राजीनामा द्यायला तयार आहे असं निवडणूक आयोगाला आम्ही लिखीपत्र तयार केलं